प्रभाग क्रमांक 1 ड मध्ये डॉ सचिन देवरे यांचे तगडे आव्हान, जनतेचा उत्स्फूर्त पाठिंबा. नाशिक शहरातील महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागले असून प्रभाग क्रमांक 1 ड मध्ये डॉ सचिन देवरे यांनी निवडणूक रिंगणात निवडून येण्याची जोरदार तयारी सुरू केली. त्यांनी प्रभागात जनसंपर्क वाढवत आपली ताकद दाखवण्यास सुरुवात केली आहे. त्यांच्या मागे मतदारांचा मोठा पाठिंबा आहे. इंजेक्शन याच चिन्हावर लढणार, त्यामुळे या प्रभागात त्यांचे नाव चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. प्रभाग क्रमांक 1 ड हा शहरातील महत्त्वाचा व निर्णायक प्रभाग मानला जातो. या प्रभागात तरुण, तळागाळातील नागरिक, व्यापारी वर्ग तसेच सामाजिक कार्यकर्त्यांचा मोठा प्रभाव आहे. ते परिसरातील रहिवासी असून सामाजिक कार्यात नेहमीच सक्रिय असलेले हे सर्वसामान्य नागरिकांच्या सुखादुःखात सहभागी होत आले आहेत. प्रभागातील नागरी समस्या, शासकीय प्रश्न, वैयक्तिक अडचणी तसेच प्रशासकीय कामकाजाबद्दल सातत्याने पाठपुरावा करण्यामुळे त्यांनी अल्पावधीतच मजबूत जनसंपर्क निर्माण केला आहे. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, वीज, आरोग्य आणि मूलभूत सुविधा या प्रश्नांवर त्यांनी नागरिकांच्या वतीने आवाज उठवला आहे. याच कारणामुळे प्रभागातील नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. डॉ सचिन देवरे यांचा प्रभागात दांडगा जनसंपर्क आहे. यांच्या कार्यपद्धतीमुळे प्रभागात मोठा मतदार वर्ग तयार झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. निवडणूक जाहीर होताच प्रभाग क्रमांक 1 ड मध्ये डॉ सचिन देवरे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली. जनतेचा आग्रह आणि पाठिंबा मान्य करूनच पुढील भूमिका ठरवली असे संकेत दिले आहेत. एकूणच प्रभाग क्रमांक 1 ड मध्ये डॉ सचिन देवरे यांचे तगडे आव्हान उभे राहण्याची चिन्हे स्पष्ट असून महापालिका निवडणूक या प्रभागात चुरशीची होणार हे निश्चित मानले जात आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
नमस्कार, मी सौ सविता राम मस्के, प्रभाग क्रमांक 1मधून अपक्ष उमेदवारी करत आहे. माझं चिन्ह आहे कपबशी. माझा अनुक्रमांक आहे 8. आम्ही आज आमच्या प्रचार कार्याचा नारळ इथून फोडलेला आहे आणि आम्हाला खूप छान असा नागरिकांचा प्रतिसाद भेटलेला आहे. आम्ही दोघंही उमेदवार अपक्ष म्हणून जनतेने आम्हाला प्रतिसाद दिल्यामुळे आणि म्हणून आम्ही मोठ्या उत्साहाने आज इथं त्याच जोमाने पुन्हा कामाला लागलो आहे. तरी नागरिकांनी आम्हाला असाच आशीर्वाद द्यावा अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन रंगराव देवरे आणि माझ्यासोबत आमच्या भगिनी सौ सविताताई मस्के, आम्ही दोघंही प्रभाग क्रमांक 1मधून अपक्ष उमेदवारी करत आहोत.
आपल्या सर्वांना माहितीच आहे की प्रभागात जे सगळे प्रश्न आहेत ते अजूनही प्रलंबित आहेत. मागच्या 25 वर्षापासून प्रभागात कोणताही विकास झालेला नाही आणि ही गोष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही दोघांनी अपक्ष उमेदवारीचा निर्णय घेतला. मी डॉक्टर सचिन देवरे, मी ड गटातून उमेदवारी करत असून माझं चिन्ह इंजेक्शन आहे, माझा अनुक्रमांक 6 आहे. पण प्रत्येक क्षेत्रामध्ये एज्युकेशनला महत्त्व असतं, मात्र राजकीय असं क्षेत्र आहे की जे एज्युकेशनला महत्त्व नाही. तरी मी सगळ्या नागरिकांना विनंती करतो की तरुण आणि उच्चशिक्षित उमेदवार समजून आपण सर्वांनी आम्हाला मतदान करावे, आम्हाला इथं संधी द्यावी. मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना आश्वासित करतो, आपण जर आमच्या पाठीमागे उभे राहिलात आणि आम्हाला निवडून दिलं तर आम्ही नक्कीच या प्रभागाचा विकास करून दाखवू आणि आपले जे पाण्याचे, रस्त्याचे, गार्डनचे जे प्रश्न आहेत ते आम्ही नक्कीच सोडवू. आम्ही आपल्यासारखेच आम्ही सामान्य कुटुंबातील उमेदवार आहोत, त्यामुळे आमची आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे की आपण आमच्या पाठी सक्षमपणे उभं राहावं. आज रासवीट बाजूला दिंडोरी रोड येथे आमच्या प्रचाराचं उद्घाटन झालं. या उद्घाटनाप्रसंगी प्रभागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होतात. सर्वांनी देखील आम्हाला आशीर्वाद दिले आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत असे आश्वासित केले. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.